हाय फ्रेंड्स, आशा करते की तुम्ही मस्त असाल, मजेत असाल. मीही छान आहे, मस्त आहे. तर welcome back to my channel. तुमचे स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तर आम्ही आज नवीन बेत केलेला आहे. बेत म्हणजे बेत हा शब्द मटणासाठी वापरला जातो पण, आणि आम्ही karanja बनवलेले आहेत. शिल्लक राहिलं होतं ना ते तीळ, त्याच्यामध्ये किडे वगैरे होऊ नयेत म्हणून पटकन करून आणि खाऊन टाकावं म्हणलं त्यांना देण्यापेक्षा आपण. बघा पिऊ पण आमची बनवायला लागलेली आहे आता सध्या तरी, किती छान बनवायली आहे. आणि तिळाच्या बाकूर, याच्यामध्ये साखर टाकलं मी, गुळ नव्हतं, गुळ आणायला कोण जाणार, पप्प्या तर गेला शाळेत,
पप्पा नाही आता.
बाहेर गेलाय आता मम्मीकडे त्याच्या बाजारात भाजीपाला विकू लागायला है ना. आता तिळच्या karanja करतो आम्ही मस्त, तुम्ही पण खावयास या. ओके, हा खायला या सर्वांनी.
खायला या. मम्मी, गॅस खाली ठेवायचा.
ओ का ग तसंच बाई, माझी केस सगळे उभा राहिले, ते तुतुर मुतुर झालेत सगळी केस तर.
अगं व्हिडिओ करते म्हणतो.
होय, वाव, इथे किती छान पडतंय ना, ऊन पडतंय पण ते असं वाटतं काहीतरी लाईट ठेवली काय की तिथं किती छान पडायला लागले असं वाटतंय.
हम्म. हम्म. आणि तिथं मोबाईल पण ठेवत असतात
तिथं लाईट लावली काय की वाटतं त्या टिक्क्यावर ज्वारीच्या, पण किती छान पडलंय तिथं मस्त.
आणि देवाकडे पण जाते ती वर.
हम्म, देवाकडे पण जातंय ऊन. हो
मोराचं पंख ठेवले.
हा, मोरच पण का रे, अरे बंद झाला की.
हम्म, दाखव.
हे काय इथं सर्वांनी karanja खायला या. आता बघ किती karanja झाल्यात आमची, पाच सहा तर झाले ते, संध्याकाळ झाली आता.
दाखवा.
किती का तेवढे तुझी करंजी कोणती त्यातली? अरे छोटी करंजी केली. बे बेचा भित्री सहा सात सातच karanja झाल्यात मोजून आतापर्यंत. आता किती दिवस सगळा मावायला आहे ना.
हम्म.
आज शाळेतच गेली नव्हती पिवडी आमची, बुट्टी मारली आहे शाळेला.
देलती की.
गेलती? अरे सॉरी सॉरी, माझ्याच लक्षात नव्हतं. हे काय पिशवी पिव पिडुडीचं दप्तर इथंच पडलंय, पिव पिव पिवडीचं दप्तर इथंच पडलंय.
आणि पोरग त्यात.
हा नाही बाई, ती काय शिवाय काय की का वीर आहे काय माहिती, काय कोण आहे ते, आपण कधी कार्टूनच बघितलं नाही, कोण आहे काय माहिती.
अग दुसरा पोरग ती.
दुसरं पोरग आहे व्हय, बरं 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 ठीक आहे,
हम्म. त्याला कार्टून नुसतं बघितलं आलं आपण.
आपण बघितलं नसतं. बरं बरं.
लोक
अगं ती कुत्र्याची जीभ लाटली ग, सगळीकडून चौकडून लाटावं लागतंय.
अगे ही ही काय कुत्र्याची शिपूट दिसती काय?
जीभ जीभ
जीभ नसती आता.
हम्म, ही करंजी केली, हा छान केली छान केली, ठेवा आता, मस्त आहे.
हम्म.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा.
हा, या karanja खायला सर्वांनी. लाटा. अगं इकडून पण लाटकी आहे, लगेच भरायला लागली बा, इकडून कोण लाटायचं? बघ की का ना मला काम वाढवती का नाही? भरू नको तोक.
भरायचं असतो.
हा बरं, बासकी बासकी.
थांब की अजून थोडं.
पाच वाजले बाय, आज व्हायला लागली काय काय तर काम जास्त आणि दिवस कमी व्हायला लागलाय आजकाल. आता थंडीचे दिवस वाढलेत. कसं चिटकवते तसं? हां चिटकवा.
तसं
मग कसं?
असं
हां चिटकव की पटकन. हम्म. हां दबाव. हम्म.
राहू दे आता.
असंच राहू दे, कापायचं ना का?
हम्म.
बरं नाही येत.
कापायला नाही तसं.
हां बरं राहू दे, छोटं झालं बाई.
छोटं झालं.
बरं ठेवलं काय?
दे आता. दे.
म्हण की लाईक शेअर सबस्क्राईब करा.
लाईक शेअर सबस्क्राईब करा.
हां.